हळदीचे पाणी पिण्याचे 20 फायदे जे सर्वांना माहीत नसतात. हळदीचे पाणी पिण्याचे अनेक फायदे आहेत जे आपल्या आरोग्यासाठी लाभकारी ठरू शकतात. हळदीत असलेल्या प्रमुख घटकांमध्ये कर्क्युमिन हे महत्त्वपूर्ण असते, जे अँटी इन्फ्लेमेटरी, अँटीऑक्सिडंट आणि अँटी बॅक्टेरियल गुणधर्म असतात. हळदीचे पाणी पिण्याचे 20 फायदे खाली दिले आहेत. 1. पचन सुधारते. हळदीचे पाणी पिऊन पचनक्रिया चांगली होते आणि ॲसिडिटी कमी होते. 2. वजन कमी करण्यास मदत. हळदीचे पाणी वजन कमी करण्यासाठी मदत करते कारण ते मेटाबॉलिझम सुधारते. 3. संधिवातावर नियंत्रण. हळदीचे पाणी संधिवाताच्या वेदनांवर नियंत्रण ठेवू शकते कारण त्यात अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. 4. त्वचा चमकदार बनवते. हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असल्यामुळे त्वचेची चमक सुधारते. 5.
इन्फेक्शनपासून संरक्षण. हळदीचे पाणी शरीरातील विषाणू आणि बॅक्टेरियापासून संरक्षण करते.
6. ताप कमी करते. हळदीचे पाणी शरीराच्या तापावर नियंत्रण ठेवण्यास मदत करते. 7. हृदयाचे आरोग्य सुधारते. हळदीचे पाणी रक्तदाब कमी करतो आणि हृदयाच्या आरोग्याला फायदेशीर ठरते. 8. हाडांच्या आणि सांध्यांच्या आरोग्यासाठी उपयुक्त. हळदीचे पाणी हाडे आणि सांधे मजबूत करण्यासाठी उपयोगी आहे. 9. रक्तवर्धक. हळदीचे पाणी रक्तवर्धक म्हणून कार्य करते. 10. हलक्या असलेल्या रोगांवर उपचार. हळदीमध्ये अँटी बॅक्टेरियल आणि अँटी फंगल गुणधर्म असल्यामुळे हे छोटे संक्रमण कमी करतो. 11. आतड्यांची स्वच्छता. हळदीचे पाणी आतड्यांची स्वच्छता आणि पाचन तंत्राचे स्वास्थ्य राखते. 12. मधुमेहाचे नियंत्रण. हळदीचे पाणी रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित करण्यात मदत करते. 13. मानसिक आरोग्य सुधारते. हळदीचे पाणी तणाव कमी करणे आणि मानसिक शांती आणण्यास मदत करते. 14. Liver detox. हळदीचे पाणी लिव्हर डिटॉक्स करण्यासाठी फायदेशीर आहे. 15. दमा आणि सर्दीवर नियंत्रण. हळदीचे पाणी श्वसनसंस्थेचे आरोग्य सुधारते आणि दमा व सर्दीवर नियंत्रण ठेवते. 16. कोलेस्ट्रॉल कमी करणे. हळदीचे पाणी कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी करण्यास मदत करते. 17. स्मरणशक्ती सुधारते. हळदीचे पाणी ब्रेन फंक्शन आणि स्मरणशक्तीला उत्तेजना देते. 18. मासिक पाळीचे दुखणे कमी करते. हळदीचे पाणी मासिक पाळी दरम्यान होणाऱ्या वेदना कमी करण्यास मदत करू शकते. 19. कॅन्सरपासून बचाव. हळदीमध्ये कर्क्युमिन असतो जो कॅन्सरच्या पेशींवर कार्य करू शकतो. 20. शरीरातील सूज कमी करते. हळदीचे पाणी शरीरातील सूज कमी करण्यास मदत करते, खास करून सांधेदुखीच्या वेळी.
हे फायदे प्राप्त करण्यासाठी हळदीचे पाणी नियमितपणे पिणे आवश्यक आहे. मात्र कोणत्याही प्रकारच्या आरोग्य समस्येसाठी डॉक्टरांचा सल्ला घेणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.